लाईन बाजार परिसरात Kolhapur महानगरपालिकेचा जैव वैद्यकीय कचरा प्रक्रिया प्रकल्प आहे. या प्रकल्पाला त्या परिसरातील नागरिकांचा सुरुवातीपासूनच विरोध होता. आता तर झूम प्रकल्पाच्या अवतीभोवती प्रचंड लोकवस्ती वाढली आहे. त्यामुळे हा प्रकल्प शहराबाहेर स्थलांतरित करावा अशी मागणी प्रजासत्ताक सेवा संस्थेनं प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे केली आहे. कोल्हापुरातील लाईन बाजार परिसरात महानगरपालिकेचा जैव वैद्यकीय कचरा प्रक्रिया प्रकल्प आहे. कधीकाळी हा प्रकल्प शहराबाहेर होता, पण त्यावेळी सुद्धा तिथल्या नागरिकांचा या प्रकल्पाला विरोध होताच. पण त्याचवेळी कचऱ्याची विल्हेवाट कशी लावायची ही सुद्धा गंभीर समस्या होती. काळाच्या ओघात लाईन बाजार परिसरातील लोकवस्ती वाढली. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण बोर्डाच्या नियमानुसार जैव वैद्यकीय कचरा प्रक्रिया प्रकल्प नागरी वस्तीपासून दूर असला पाहिजे. वारंवार विरोध करून सुद्धा महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं या प्रकल्पाला तात्पुरती मुदतवाढ दिली, असं प्रजासत्ताक सेवा संस्थेचं म्हणणं आहे. हा प्रकल्प आता पूर्णपणे नागरी वस्तीत असून कचऱ्याला आग लागल्यामुळे निघणाऱ्या धुरातून नागरिकांचं आरोग्य धोक्यात येत आहे, तर भटक्या कुत्र्यांचा उपद्रव वाढलाय. त्यात भर म्हणून परजिल्ह्यातून बेकायदेशीरपणे जैव वैद्यकीय कचरा आणला जातोय. त्यामुळे लाईन बाजारमधील जैव वैद्यकीय कचरा प्रकल्प शहराबाहेर हलवावा अशी मागणी या निवेदनाद्वारे दिलीप देसाई यांनी केली आहे.